हे ईव्हीएमचं सरकार आणणारे लोक देशद्रोही आहेत तेव्हा मला असं वाटतं पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आज एक वातावरण बदलण्याचं काम मार्केटवाडीच्या ग्रामस्थांनी केलेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राला आणि देशाला निश्चितच ते दिशादर्शक होणार आहे की ह्याच्या पुढच्या कुठल्याही निवडणुका ईव्हीएमवर होता कामा नाही आणि ईव्हीएम जर जबरदस्तीने आणलं तर बाकी सर्व विरोधी पक्ष त्याच्यावरती बॅन करतील इलेक्शन बरोबर तुम्हीच सत्तेवर बसाल तुम्हीच सत्ता चालवा लोकांना ते मान्य नाहीये आणि लोक काय ते आहेत ते या महाराष्ट्राच्या सरकारला निश्चितच दाखवून दिलं जाईल पुढचं काय आता अनेक गावांनी असा निर्णय घेतलेला आहे की मार्कटवाणीने जो निर्णय घेतला तो बरोबर वर आहे आम्हाला पण बॅलेट पेपरवर आमचं मतदान करायचं आहे तर गावोगावी असे बॅलेटचे बॉक्सेस ठेवून मतदान गाव गावकऱ्यांनी घ्यावं आणि मला असं वाटतं अनेक गावातनं असं म्हणणं झालेलं आहे की आम्ही आमच्या गावाच्या वेशीवरती पुढे